नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज संध्याकाळची वेळ आहे, सूर्यास्त जवळजवळ आता होत आला आहे आणि आम्ही चाललो आहे वरती आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन करण्यासाठी. आमच्या घरापासून वर जायला हा चढणीचा पूर्ण पट्टा आहे, थोडं चढताना दम लागतो आणि बाजूला हा पूर्ण पूर्ण डोंगराळ भाग आहे, पूर्ण जंगल आहे पूर्ण वरती. इथे <clears throat> खाली घर आहेत इथे आणि खाली इथे दुकान आहेत, खाली इथे दुकान आहे.
हाय.
इथे राम मंदिर आहे, हे तुम्हाला दिसतंय ना, हे समोर घुमटसारखं हे राम मंदिर आहे इथे आणि तिथे पुढे दुकान आहे.
हाय.
ध्रुव आला आता. आता
दादा, हॅपी बर्थडे केक कापशील?
ॲक्च्युली गावचं वातावरण नेहमीच एक पॉझिटिव्हिटी देतं आपल्याला. आता ग्रामदेवतेचं आमच्या वरती मंदिर कदाचित बंद असेल तर आम्हाला चावी आणण्यासाठी मागे एक घर आहे, त्यांच्याकडे चावी असते मंदिराची, ती चावी घ्यायला जावं लागेल. नाहीतर जर ओपन असेल तर आम्हाला डायरेक्टली आतमध्ये जाऊन दर्शन घेता येईल. त्यानंतर खाली एक शंकराचं स्वयंभू मंदिर आहे, श्री मल्लिकार्जुन, ज्याचा गेल्याच वर्षी जीर्णोद्धार झाला. म्हणजे जीर्णोद्धार असं म्हणता येणार नाही, गेल्याच वर्षी त्या मंदिराचं ऑलरेडी मंदिर होतं, एक चांगल्या प्रकारे त्याचं त्याला रिनोव्हेट केलं गेलं आहे.
मी तोडतो.
आता मार्च महिन्याची 17-18 तारीख आहे, त्यामुळे आंब्यालासुद्धा मोहर आला आहे. बऱ्याच ठिकाणी आंबे पण लागलेले आहेत, कारण की हे आमराईच आहे वरती पूर्ण.
डायजेस्ट होऊन गेलं.
हां, पूर्ण आमराई आहे वरती पाहू शकतो आपण, हे सगळे आमराई आहे.
काय झालंय?
पहिले आमचं असं शक्यतो गावी जाणं येणं व्हायचं नाही, म्हणजे व्हायचं फक्त आम्ही यायचो कधी मे महिन्यात, फक्त वरती ग्रामदेवतेचं दर्शन करायचं आणि परत निघून जायचं. राहणंच इथं व्हायचं नाही. आता भावाचं घर झालं इथे, त्यामुळे इथे आम्ही दरवर्षी येतो इथे. त्यांनी लॉकडाऊनमध्ये इथे घर बांधलं, त्यामुळे आता आम्ही न चुकता दरवर्षी इथे येतो. आणि आता पालखीसुद्धा घरी यायला लागले, त्यामुळे पालखीचा अनुभवसुद्धा आम्हाला घेता येतो आणि पालखीला येण्याचा आनंद हा वेगळाच आहे.
कुणी आहेत कोणाचे?
तरी प्रत्येक वेळेस मी व्हिडिओज बघायचो, कोकणात लोक पालखीला खूप एन्जॉय करतात, पण तो आता स्वतःलाही तो अनुभव एक्सपिरियन्स करता येतो. मनापासून त्या गोष्टीचा खूप आनंद होतो.
मला रिझल्ट पण लागला.
ही गँग आमची पुढे चालली आहे सगळी.
एक सेकंड, एक सेकंड, आंबा दिसू दे मला. ए आंबा दिसू दे.
ए सगळ्यांनी हाय करा. ही सगळी गँग चालली आमची पुढे.
हे पाठी पण दोन आहेत मेंबर. पीछे देखो पीछे.
आणि हे मागे ध्रुव आणि हा तन्मय.
सांगितल्याने जास्त
आता ही पुढे गेल्यानंतर आमची खाली तिथं मला सान लागेल, त्या सानेच्या इथे पालखी नाचवली जाते. पण यंदा थोडंसं काही इथे काही थोडंसं म्हणजे कोणाच्या घरी ते कोणतरी असं गावामध्ये कोणतरी एक्सपायर झालं आहे, त्यामुळे यावेळेस वरती कदाचित पालखी नाचवली की नाही नाचवली एवढी काही कल्पना नाही मला.
कॉलेजमध्ये साफ होते.
पण पुढल्या वर्षी आपण येणार आहोत हा सगळा अनुभव घेण्यासाठी. 3-4 दिवसाची सुट्टी आपण घेणार आहोत आणि गावी येणार आहोत हा सगळा एक्सपिरियन्स अनुभवण्यासाठी.
मला शूज कसं असं ना विदाऊट अलवाणी चालायला असं आवडत नाही.
हे बघा, इथे दाखवतो मी तुम्हाला, इथे
नाही पण ग्रीप नाही मिळत शूजने.
होळीचा माड मांडतात ना,
पाय आणि घट्ट रोवून बसतो.
दाखवतो मी तुम्हाला.
त्या खाली जातात.
पहिलं वर जाऊन येऊ ना,
हा, आधी खाली जायचं ना.
काय खाली जाऊन येऊ,
नको, इकडे चला एक.
असं काय नाही, बंद आहे. जाय वरती पाय दर्शनासाठी.
बंद आहे, बंद आहे का चालू आहे बघा, नाही तर बंद व्हायचं नंतर.
नाही, चावीवरती वरून आणायला लागेल.
चालू आहे का बघ सोनू, चालू आहे.
त्यांना विचार ना किती आहे.
हा इथे होळीचा माड आहे, हा बघा, हा इथे होळीचा माड आहे इथे.
काका बंद करतो का विचार.
आणि हे मंदिर आमचं ग्रामदेवतेचं.
चला मग बंद करायचं, नाही तर मग जाऊया खाली.
आता आम्ही पहिले खाली चाललो आहे शंकराच्या मंदिरामध्ये, तिथे आम्ही दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर वरती जाणार ग्रामदेवतेचं दर्शन करण्यासाठी.
काय काय खाली?
My speed is fast.
आता इथे आलो आहे मंदिरात. हे आहे मंदिर आपलं स्वयंभू मल्लिकार्जुन मंदिरात.
तो छान केलं ना.
मस्त केलं.
पर्याय आहे, या पावसाळ्यात त्याला खूप पाणी असतं. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हा शूट केला आहे. पावसाळ्यात ॲक्च्युली मी कधी इथं आलो नाही.
इथे जेवण बनवत होते आणि इथे ते तीन पाईप नळाचे केले होते. पाणी सोडलेले इथे कंटिन्यू.
अगरबत्ती लावा तर.
लावतो. आता आमचं दर्शन झालं आहे. खाली श्री स्वयंभू मल्लिकार्जुन टिके मंदिरातले, इथून चाललं आता वरती नवलाई देवीच्या मंदिरामध्ये. इथून आम्हाला एका आजींकडे जायचं आहे शिंदेवाडीमध्ये, त्यांनी बोलवलं आहे घरी. तर पटापट दर्शन करून तिकडे निघूया, कारण की आता अंधार लवकरच अंधार होईल थोड्याच वेळात. सकाळी परत मला मुंबईला निघायचं आहे. ह्या पिशवीमध्ये काय तुझ्या?
फुटलेला आहे. काय फुटलेला आंबा आहे.
ही सान आहे इथे, इथे पालखी आणली जाते. ही सान आहे ना आपली? दोन ठिकाणी आहेत का? दोन सान आहेत का?
हे इकडे कांबलेवाडी, तिकडे भातरेवाडी.
म्हातारेवाडीची का?
हां, तीन पालख्या आहेत, एक तिकडे आहे वाडी, दुसरी
अच्छा अच्छा.
इथे आता येईल 10-15 मिनिटात.
कुठे इथे येणार आहे?
हां, आता येईल 10-15 मिनिटात येईल.
10 मिनिटात येईल, 10-15
हां, इथे पालखी नाचवतात का?
रात्री नाचवते.
किती वाजता?
हां,
किती वाजता नाचवणार पालखी?
आता आल्यानंतर समजेल. आता कसं ते गावकरी सगळे येणार.
8 वाजता? हां, मला बघायचं होतं ॲक्च्युली.
होय काय?
हां हां, ठीक आहे.
कुठून आलाय?
मग खाली मराठी शाळेचं घर ना आमचं.
कुठून आलाय?
मराठी शाळेचं घर ना आपलं.
इथले काय?
हां हां, नवीन घर.
नवीन बांधल्याने ते
होय काय?
मग काय जवळ आहे तुम्ही, मग काय जेवून बी आला सावकाश तरी झाले.
आता आता इथे आल्यावर आहे ना गावकरी, मग समजेल किती वाजता
किती वाजता यायचंय पण?
आता जेवायला जाते दमलेले.
हां हां.
आज कसं दिवसभर
आता ही पालखी कुठली? कांबळेवाडीतली आणि ही भातालेवाडीतली, आणि ती दुसरी असते ती फोटोवाडीतली.
वरती आहे ना वाडी, भातरेवाडी त्या पलीकडे. फुटकवाडी.
त्यांची सान कुठे असते?
ती तिकडे आहे.
तिकडे पलीकडे आहे ते.
पलीकडे त्यांची सान आहे का?
पण सगळ्यांचं ग्रामदेवतेचं मंदिर हे एकच?
हां,
हे एकच एकच
अच्छा अच्छा, फक्त स्थान वेगवेगळे काय?
मंदिर एकच. स्थान वेगळं म्हणजे त्या वाड्या वेगवेगळ्या आहेत ना,
स्थान वेगळं आहे.
फुटल्या ना वाड्या.
हां हां हां,
हा,
म्हणजे असं आता ग्रुप ग्रुपवर पडलेले आहे
पहिली एकच पालखी होती,
पहिली एकच पालखी होती
पूर्वी.
त्या भानगडीमुळे फुटल्या.
एकच पालखी होती का?
हा
हां,
ना, त्याच्या
हां,
त्याच्या आदल्या दिवशी रात्री
आदल्या दिवशी
धुलीवंदनच्या आदल्या दिवशी.
हां आणून ठेवतो आणि शिमग्याच्या दिवशी ती उभी होते.
पौर्णिमेचे भद्रेला उभी राहते
अच्छा,
म्हणजे काय ते असेल तसं, नाही तर मग रात्री पण उभी करतो
असं आहे.
हां हां हां,
हां, भद्रा असेल त्याच्यावर अवलंबून.
असेल त्याच्यावर.
ठीक आहे.
भद्रा आमची
आम्हाला पालखी बघायला तरी भेटेल नाचताना. येतो रात्री आम्ही जेवण.
हां, आता ते गावकरी आल्याच्या नंतर किती वाजता नाचवायचं ना इथे विषय
साधारण 9 वाजते.
9 वाजतील ना?
हां समजेल.
नाही, जेवायच्या आधी आहे पालखी नाचवणे.
जेवायच्या आधी आहे.
हां,
सांगता जेवायच्या अगोदर, मग बाहेरचे बी पाहुणे येणार आहेत,
जेवायच्या आधी पालखी नाचवणे.
हो मिस्त्री, पण जेवायच्या आधी बरोबर आहे.
मग काय परत डबल उचलणार आहे?
आता इथून जाणार आणि परत जेवून येणार आणि कधी काय
कोण कोण बाहेरून येणार, कोण नाचवायस का?
हां,
बाहेरून कोणी येणार आहे?
काय माहिती.
बोलवलेले आहेत.
बरं बरं, ठीक आहे.
आता बोलवले तर काय उशीर येणार.
बोलवलं होतं तो पण वाडीतले नाचवतील ना,
काय माहित नाही.
हां,
तो पण वाडीतले पण नाचवतील.
हो, पण परत बसली ना अजून वर.
इथे देखील 2-3 सहा आहेत ॲक्च्युली. ही इकडे कांबळेवाडी, ती भाताडेवाडी आणि फुटकवाडीची एक सण आहे, ती तिकडे आहे पलीकडे, ते झाडीच्या त्या साईडला. आता इकडे 3 पालख्या आहेत एका गावामध्ये. आपली आई आहे नवलाई देवी, तिला हाक मारायची. ज्या रीतिरिवाज काही नवीन नवीन आहेत ते आपण आपले पूर्ण करायचे. आत्ताच हे आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती पडायला लागल्यात, त्यामुळे आपलं फक्त एकच काम आहे, आपण यायचं, प्रामाणिकपणे आपला जो सण आहे हा साजरा करायचा आणि आपल्या आईचं दर्शन करायचं आणि परत मुंबईला जायचं. आणि एक मात्र खरं आहे, ह्या काही वर्षामध्ये आमचं गावी येणं जाणं खूप वाढलं आहे. गावाची जी खरी व्हॅल्यू आहे, किंमत आहे, ती आत्ता आम्हाला समजायला लागली. गाव पाहिजे, गाव पाहिजे, गावाशिवाय आपली किंमत शून्य. वा, इथे बघा, इथे आतमध्ये मंदिरामध्ये आतमध्ये आल्यानंतर इथे छान अशी रांगोळी काढली आहे.
दर्शन करून आणि या मंदिराचा आवार आता पूर्णपणे साफ केला गेला आहे, कारण की आज आता रात्री इथे पालखी नाचवणार आहे.
बाबू
कांबळेवाडीची पालखी कदाचित इथे नाचवणार, कारण इकडे 3 पालखी असतात. तरी कांबळेवाडीची पालखी आता इथे येणार आहे थोड्या थोड्या वेळात आणि ते लोक कांबळेवाडीची पालखी इथे असणार आहेत साधारणतः रात्री 8 ते 9 वाजता. आपण त्या पालखीचा सोहळा एन्जॉय करायला वरती येणारच आहोत आणि तुम्हाला सुद्धा आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे पुढचा दरवाजा पण बंद करायचा होता काय?
आता पालखी इथे येते,
पुढचा दरवाजा पण बंद करायचा होता.
हीच पालखी आपल्याला संध्याकाळी पाहायला मिळणार.
तो राहू दे ना, हा राहू दे.
सगळेजण गावातले जे मंडळी आहेत ते पालखी हे नाचवतील आणि तो सोहळा आपण नक्की एन्जॉय करूया.